आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 15वं, हरिहर संप्रदायाचा ऐक्यबोध आणि भागवत धर्म याचा भाग 5वा. नामभक्ती. महाभागवतात नारद महर्षींनी भगवंताला निरतिशय प्रेमस्वरूप संबोधलं असून भक्ती ही त्याच्याविषयी प्रेमरूपा आहे असं भक्तिसूत्रात वर्णिलं आहे. अशी प्रेमरूपा भक्ती नवविधाच काय पण अनेक अंगांनी प्रकट होते असं त्यांनी म्हटलं असून तिथं तिचे 11 प्रकारही दाखवले आहेत. ज्ञानेश्वरादी संतांनी नामस्मरण भक्ती ही भक्तीच्या सर्व अंगात अत्यंत गौरवार्ह म्हणून मानली आहे. नारदांनी ज्याप्रमाणे भक्तिसूत्र लिहिली त्याप्रमाणे ज्ञानोबांनी हरिपाठ ही नामसूत्र लिहिली आणि त्यानंतर अनेक संतांनी हरिपाठ लिहिले आहेत. सर्व हरिपाठात नामस्मरण भक्तीवर जोर देण्यात आलेला असून त्यातही मुखानं नामस्मरण करण्यावर विशेष भर देण्यात आल्याचं दिसून येतं. ज्ञानदेव हे ज्ञानाचे प्रत्यक्ष ईश्वरच आहेत, परंतु ते ह्या नामभक्तीत किती रंगून गेले हे त्यांच्या अनेक अभंगांवरून दिसून येतं. नमुन्याकरता एक दोन अभंग पंक्ती इथं उद्धृत करतो. ज्ञानदेवाजिणे नामे विण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. प्रेमाचा जिव्हाळा नाम मुखासी आले, सार्थक पै झाले संसाराचे. ज्ञानेश्वरीत सतत कीर्तयंतो माम या श्लोकावर जे भक्तोत्तमाचं रसमय वर्णन आलं आहे ते सर्व त्यांच्याच स्वानुभवाचं आहे असं म्हणणं अतिशयोक्त होणार नाही. किती बहारीचं वर्णन आहे ते. विस्तार भयास्तव ते इथं देत नाही, जिज्ञासूंनी ते मुळातून वाचावं. नामामृताची अवीट गोडी ज्यांना लाभली अशा ज्ञानेश्वर, नामदेव, तुकारामादी संतांना नामधारक म्हटलं जातं. आम्ही नामाचे धारक, नेणो प्रकार आणिक, असं तुकोबांनी याविषयी म्हटलं आहे. इथपर्यंत नारायण संप्रदाय उर्फ भागवत संप्रदाय आणि आदिनाथांपासून चालत आलेला नाथ संप्रदाय या दोन प्रमुख संप्रदायांचा सर्व बाजूंनी विचार केला. त्यावरून आपल्याला निश्चित स्वरूपात दिसून येतं की या संप्रदायात भेदभावनेला थारा नाही. भेद फक्त नावातच आहे. मात्र आपण इथवर केलेला विचार हा ज्ञानेश्वरांच्या काळापर्यंतच पूर्णांशानं केलेला आहे. तुकाराम हे भागवत धर्माचे असून भागवत धर्माची परंपरा त्यांच्या चरित्रावरून दिसून येते.
एकनाथ महाराजांनी तर भागवत रामायणादी ग्रंथ लिहून भागवत धर्माचं तत्त्वज्ञान चालतं बोलतं केलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला ज्ञानोबांपासून स्वामी स्वरूपानंदांपर्यंत चालत आलेल्या परंपरेत या भक्तीचा धागा पाहावयाचा आहे. ज्ञानोबा ते स्वरूपानंद. ज्ञानेश्वर, एकनाथ किंवा तुकाराम यांचं वाङ्मय उपलब्ध असल्यामुळे त्यांच्याविषयी आपण निशंक बोलू शकतो. असे अनेक संत होऊन गेले आहेत की त्यांच्याविषयी सांगोपांग माहिती मिळणं कठीण आहे. पुष्कळ वेळा त्यांची चरित्र मागावून लिहिली जातात, त्यामुळे त्या व्यक्तीचं समग्र दर्शन होणं दुरापास्त होतं. लेखकाच्या दृष्टिकोनाप्रमाणे चरित्र बदलू शकतं. या दृष्टीनं ज्ञानोबांपासून स्वामी स्वरूपानंदांपर्यंत आलेल्या सांप्रदायिक व्यक्तींचं सांगोपांग चरित्र उपलब्ध आहे असं म्हणता यावयाचं नाही. सिद्धचरित्र हा या संप्रदाय परंपरेचा ग्रंथ स्वामी स्वरूपानंद सेवा मंडळानं नुकताच पुनर्मुद्रित केला असून त्यात आदिनाथांपासून परंपरेची माहिती आली आहे. त्यातून ज्ञानेश्वरांपासून पुढील परंपरा आलेली आहे. त्यावरून या परंपरेत भागवत धर्माचा बोध कसा झाला आहे हे पाहता येणं शक्य झालं आहे. परंतु सिद्धचरित्र हा ग्रंथ सोहम या राजयोगप्रधान अंगावर विशेष भर देऊन लिहिलेला असल्यामुळे भागवत धर्म या भक्तिमार्गाच्या दृष्टीनं यात उहापोह केलेला नाही. अर्थातच आत्ताच म्हटल्याप्रमाणे लेखकाच्या दृष्टिकोनाप्रमाणेच वर्णनाचं स्वरूप राहतं. सिद्धचरित्रात ज्ञानेश्वरांपासून देवनाथ, चुडामणी आणि गुंडा महाराज अशी परंपरा आहे. यातील देवनाथ आणि चुडामणी यांच्या चरित्रात सगुण भक्तीचं वर्णन विशेषत्वानं आलेलं नाही, परंतु गुंडा महाराज हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त असल्याचं वर्णन आहे. हे आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून आयाचित वृत्तीनं राहत असत. यांचा बराचसा मुक्काम पंढरपुरीच असे. यांच्या संबंधीची माहिती स्वामी संप्रदाय या प्रकरणात दिली असल्यानं इथं पुनरुक्ती करीत नाही. सिद्धचरित्रात यांच्या भावभक्तीचं सविस्तर आणि रसाळ वर्णन आलेलं आहे. ज्ञानेश्वरांच्या भागवत धर्म प्रसाराचं कार्य त्यांनी विशेषत्वानं पुढे चालू ठेवल्याचं दिसून येतं. पंढरीनाथाचे हे लाडके भक्तश्रेष्ठ होते. पंढरी क्षेत्री त्या काळी त्यांना बहुमानाचं स्थान होतं. वारकऱ्यांचे ते अग्रणी होते. यांची समाधी चंद्रभागेत पुंडलिकाच्या देवळाशेजारीच पेशवे सरकारांनी बांधली आहे. त्यांच्याच परंपरेतील विद्यमान संत धुंडा महाराज देगलूरकर होत. वारकरी संप्रदायाचे ते प्रमुख म्हणून महाराष्ट्राला सुपरिचित आहेत.
ते अत्यंत विद्वान असून भागवत धर्म प्रसाराचं कार्य त्यांच्या हातून समर्थपणे चाललं आहे. सिद्धचरित्र या ग्रंथाला त्यांचा पुरस्कार लाभला असून त्यांच्याच संप्रदायातील स्वरूपानंदांपर्यंत चालत आलेल्या सोहम साधनेलाही त्यांनी गौरवाचं स्थान दिलं आहे. श्री गुंडा महाराजांपासून मुख्यतः नामभक्तीची परंपरा सुरू झाली. स्वामी स्वरूपानंदांकडे जी सोहम साधनेची परंपरा आली त्यात गुंडा महाराजांचे शिष्य रामचंद्र महाराज आणि महादेव महाराज यांना सोहमची दीक्षा मिळाली नव्हती. त्यांचं नामस्मरण आणि सगुण भक्तीत मन पूर्णपणे रमलं नव्हतं. त्यांना ज्ञानाची जिज्ञासा होती. ती इच्छा रामचंद्र महाराज यांना चुडामणी महाराजांच्या प्रसादानं फलद्रूप झाली आणि त्यांचेच गुरुबंधू महादेव महाराज यांना त्यांच्याकडून सोहम दीक्षा प्राप्त झाली. येणेप्रमाणे स्वामी स्वरूपानंदांपर्यंत सोहम साधना अव्याहत चालत आली आहे. या संप्रदायाचा इतिहास पाहिला म्हणजे लक्षात येईल की ज्ञानेश्वर महाराजांनी रूढ केलेला भागवत धर्म किंवा वारकरी संप्रदाय या संप्रदायाकडून आज तागायत चालू आहे. या बाबतीत स्वामी स्वरूपानंद यांचं चरित्र हे या संप्रदायाला निःसंशय भूषणभूत आहे. ज्ञान आणि भक्ती यांचा एकत्र समुच्चय त्यांच्या ठाई परमवैभवानं शोभत आहे. आदिनाथ किंवा ज्ञानेश्वर यांच्या ठाई जी जिव्हाळ्याची भक्ती नांदत होती तीच स्वामींच्याही हृदयात काठोकाठ भरून उसळत आहे असं दिसून येतं. भागवत संप्रदाय आणि नामसंप्रदाय यांचं अभेद्य ऐक्य स्वामींच्या रूपानं साकार झालं आहे असं म्हणण्यात मुळीच अतिशयोक्ती होणार नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.